मला माहीत आहे की ज्या विद्यार्थ्यांकडे क्लासेस लावायला पैसे नसतील किंवा काही आर्थिक अडचण असेल तर ते विद्यार्थी हा व्हिडिओ बघत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर ॲब्सोल्युटली फ्री सर्व क्लासेस व सर्व जे टॉपिक्स आहेत हे ॲब्सोल्युटली फ्री मिळणार आहेत आणि क्वालिटी कंटेंट मिळणार आहेत, जे की क्वालिटी कंटेंट तुम्हाला खूप कमी ठिकाणी बघायला मिळेल आणि पैसे देऊनसुद्धा तुम्हाला असं क्वालिटी कंटेंट नाही मिळणार विद्यार्थी मित्रांनो. तर प्लीज तुम्ही कृपया आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या चॅनलला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, लाईक करा व सबस्क्राईब करा, लाईक करा व सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. तर हे बघा, मी तुम्हाला आज या ठिकाणी तुमचे जे आर्थिक अडचण, ठीक आहे, तर हे बघा, क्लास करायला काय लागतं, पैसा. हे बघा, आता इथं अधिकारी, आपल्याला अधिकारी व्हायचं आहे, काय तर आपल्याला आपल्याला अधिकारी व्हायचं आहे आणि अधिकारी व्हाय अधिकारी व्हायसाठी आपल्याला काय लागत आहे, पैसा लागत आहे, पैसा. हे हे बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी अडचण आहे तुमची, ठीक आहे, ही जी अडचण आहे तर ही अडचण कशा प्रकारे दूर होईल हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, जरी अशी मन जरी माणसाला करणारा काही पण करतो हे तुम्हाला कळत आहे. जर एखाद्या व्यक्तीला करायचं असेल तर तो काही पण करू शकतो, ठीक आहे. परंतु सध्याची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाला पैसा लागतो, प्रत्येक गोष्ट करत असताना पैशाची गरज भासते विद्यार्थी मित्रांनो. कुठं पण पैसा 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 पैसाच लागतो. तुम्ही सारा क्लास लावायला गेला तर तुम्हाला पैसे घेतल्याशिवाय क्लासमध्ये शिकवतील नाही विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला ऑनलाईनवर सुद्धा यूट्यूबवर ॲड्स दिसतात व पैसे घेण्याचे काम या ठिकाणी यूट्यूबवर केले जाते विद्यार्थी मित्रांनो. परंतु आज मी तुम्हाला या ठिकाणी कोणता ब्रश,
दादा, तो ब्रश दे ना. दातांची.
एक मिनिट,
आणि एक आणखी तो नाही, तो वाला, तो मोठा वाला.
तर विद्यार्थी मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे पैशाच्या अडचणी माणसाच्या आयुष्यामध्ये तयार होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, पैशाच्या अडचणी माणसाच्या आयुष्यामध्ये मरेपर्यंत जात नाहीत जोपर्यंत, कारण आपल्या गरजा हे आहेत, पण जाऊ दे, या ठिकाणी गरज विषय गरजाचा नाही आहे, विषय आपल्या स्टडीचा सुरू आहे, विषय आपला अधिकारी बनण्यापर्यंत जो प्रवास आहे त्याचा सुरू आहे, ठीक आहे.
तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी माझ्या चॅनलच्या माध्यमातून सर्व ॲब्सोल्युटली फ्री सुविधा देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करील. तुम्ही कुठल्याच जर प्रकारचे क्लास जरी लावत नसाल तरी तुम्ही रेग्युलर रेग्युलर आपल्या यूट्यूब चॅनलवरती लेक्चर करा. ठीक आहे, तुम्ही रेग्युलर आपल्या यूट्यूब चॅनलवरती लेक्चर करा नियमित. एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, करा, तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण भासणार नाही. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, नेहमी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती लेक्चर करा. एक मिनिट, इथं काही तांत्रिक अडचण या ठिकाणी दिसत आहे. मगर मित्रांनो फक्त एक गोष्ट, तुम्ही जर भारत सेनाचे फॅन असाल तर म्हणून मी एवढंच एकच गोष्ट सांगू इच्छितो की दुश्मनों की लाइन, दोस्तों की स्माइल और भारत सेना के स्टाइल को कभी संदेह मत करना. तुम्हाला मी एक गोष्ट सांगून ठेवतो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्व प्रकारची सुविधा हे बघा, ठीक आहे, हे बघा, नियमितपणे लेक्चर करा आपल्या चॅनलवर. ठीक आहे, म्हणजे आपल्या चॅनलवर नियमितपणे लेक्चर करा. आता मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी, आपले चॅनलवर नियमितपणे नियमितपणे रोज लेक्चर करा, रोज लेक्चर करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला हे बघा सर्व प्रकारचे महत्त्वाचे कंटेंट मिळतील. जे जे टॉपिक तुम्हाला क्लासमध्ये शिकवले जातात ते टॉपिक तुम्हाला आपल्या चॅनलवर शिकायला मिळतील. ठीक आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो मी आतापर्यंत संयुक्त पूर्व परीक्षा कंबाईन दिलेली आहे. ठीक आहे, काय दिलेली आहे? Combine P S I S T P S I S T I A S O. ठीक आहे, एक वेळेस राज्यसेवा दिलेली आहे. राज्यसेवा म्हणजे तहसीलदार, B D O, class one अधिकारी, सुपर क्लास वन नाही बरं का, फक्त क्लास वन. ठीक आहे, आणि एक वेळा दिलेला आहे यू पी एस सी, म्हणजे एक वेळा आय एसची एक्झाम दिलेली आहे मी. ठीक आहे, म्हणजे हे एक्झाम दिलेली आहे मला, मी तुम्हाला सांगू शकतो, मला जो एक्सपिरियन्स आला आहे त्या माध्यमातून मी तुम्हाला खूप छान प्रकारे शिकवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, काही हे बघा, जोपर्यंत जोपर्यंत भारत सेनासारखे जोपर्यंत भारत सेना जोपर्यंत भारत सेनासारखे व्यक्ती व्यक्ती आहे तोपर्यंत जोपर्यंत भारत सरासारखी व्यक्ती तोपर्यंत तुम्हाला कुठल्याच प्रकारची शैक्षणिक अडचण येणार नाही. फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, याच्यावर काही करायचं नाही, तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कळलं का? आपल्या चॅनलला फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करा. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे बघा तुमची कुठलीही अडचण असेल तर तुम्ही मला आपल्या यूट्यूब चॅनलच्या जे कमेंट बॉक्समधून कमेंट बॉक्समधून कमेंट करून तुमच्या जे अडचणी असेल, अडी अडचणी असेल त्या मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, कमेंट करून तुमची अडचणी सांगा मला विद्यार्थी मित्रांनो. कमेंट कमेंट करून तुमच्या सांगा, कमेंट करून मला कुठल्या प्रकारची त्रास होत आहे ते तुम्हाला कल्पना कळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला सर्व शिकवणार आहे, सिलेबस शिक शिकवणार आहे, सर्व महत्त्वाची माहिती देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि जे जे आपले गरजू विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे क्लासेस लावायला पैसे नाही अशा विद्यार्थ्यांना शेअर करायचं आहे. बस मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो. दुश्मनों के लाइन दोस्तों की स्माइल और भारत सेना का स्टाईल तो कभी संदेह मत करना. विद्यार्थी मित्रांनो, भारत सेना तुमच्या सोबत आहे, कुठल्याच प्रकारची अडचण तुम्हाला येऊ देणार नाही. कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर फक्त एक कमेंट टाका, नक्कीच तुमचं काम भारत सेना लवकरात लवकर करेल. एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.